आता ह्याला किती दिवस झालं तर VertiMall टाकून?
तरी माझ्या हिशोबाने झाले असेल 7-8 दिवस.
7-8 दिवस झाले, बरोबर आहे.
हं.
तर आता तुम्हाला सांगतो, कुठंच जिवंत तुम्हाला मिलीबग दिसत नाही. पूर्ण इथून इथून हे वलांडा पूर्णतः हा मिलीबगनी वाला झालता, बरोबर आहे, इथपर्यंत.
हं. हं. बरोबर. हं.
आणि हा वलांडा इथपर्यंत पूर्ण हा वलांडा बघू शकता. हा बघा, पूर्ण वलांडा आता सध्या तुम्हाला बघा, हा बघा, एकदम कापूस झालाय, बरोबर आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर.
तुम्हाला असा जिवंत मिलीबग दिसतो का ह्याच्या वलांड्यामध्ये कुठं?
मग जिवंत तर नाही दिसत.
बरोबर आहे. आणि हे झाड पूर्णतः कोरडं झालंय, बरोबर आहे.
बरोबर. हं.
हे एक व्हर्टिमॉलचे रिपोर्ट आहेत, मायक्रो ऑर्गॅनिझम टेक्नॉलॉजी या कंपनीचं VertiMall. पण तुम्हाला रिपोर्टच्या बाबतीत काय वाटलं खरं सांगा.
हं.
तुम्ही खूप जुने शेतकरी, तर तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बॅक्टेरियामध्ये रिपोर्ट असतात का नाही आहे?
नाही. नाही, आहे चांगलं आहे, चांगलंच आहे. हं. हं. नाही, रिपोर्ट आहे ना.
आतापर्यंत तुमचा बॅक्टेरिया या विषयावरती विश्वास नव्हता, बरोबर आहे.
नाही नाही, हां, म्हणजे हां.
पण मग ॲक्च्युली तुम्ही ज्यावेळेस हे मिलीबगसाठी व्हर्टिसिलियम लॅक मारलं आणि त्यावेळेस तुम्हाला आज डोळ्यांनी तुम्ही रिपोर्ट पाहताय, तर तुम्हाला ह्याच्यावरती खरंच बॅक्टेरियाचे रिपोर्ट असतात का हे प्रामाणिक थोडं सांगू शकता?
हं. बरोबर. हं, हं. नाही, आहेत ना. म्हणजे याच्या अगोदर मी म्हणजे डावण्यासाठी त्यासाठी बॅक्टेरिया मारायचो.
बरोबर आहे,
पण आता मिलीबगसाठी पहिल्यांदा मारलेलं आहे.
बरोबर आहे,
तर त्याचे रिपोर्ट आता म्हणजे छान मिळाले, तसे काही अडचण वाटत नाही मला असं.
बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला एकदम तुम्ही समाधानी बुवा, जेणेकरून काय, बरोबर आहे.
हां. हो, हो, 100% समाधान. हो.
मायक्रो ऑर्गॅनिझम टेक्नॉलॉजी या कंपनीचं VertiMall आणि बेवेगार्ड हे मारल्याच्या नंतर एक 8 दिवस झाले या मारून.
हां, हां. हं. हं. हो, 8-9 झाले.
8 दिवसाच्या नंतर हा बघा पूर्णतः मिलीबग एकदम कोरडा आहे.
हं, हं. हं, हं.
बघा, एकदम झाड वलांडा एकदम कोरडा दिसतोय. हे बघ, बघू शकता. हा बघा, एकदम कोरडं झालंय.
हं.
हे बघा, हा बघा, इकून दाखवा थोडं.
हं, हं.
हा बघा, एकदम कापूस तयार झालाय.
हं.
हा बघा, हे बघा, हे बघू शकता.
हं.
हा बघा, एकदम कुठंच मिलीबग तुम्हाला दिसत नाही, बरोबर आहे.
हं. बरोबर.
बघा शेतकरी बंधूंनो, की जेणेकरून आज VertiMall मारल्याच्या नंतर हे रिपोर्ट लाईव्ह तुम्हाला दिसता, तर प्रत्येक शेतकऱ्यांनी VertiMall मारायला पाहिजे, बरोबर आहे.
हं.
आज तुमच्या नातेवाईकाला वगैरे पण तुम्ही सांगताय, बरोबर आहे.
मारलंच पाहिजे. हो, सांगून सांगतोय ना. हं.
चालतंय, काय अडचण नाही. नमस्कार.